नमस्कार, Maharashtra recipe swaad या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गोबीची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर एकदम सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईत 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करत ठेवलं आहे. तर इथे मी गोबी अशा पद्धतीने कट करून घेतले आहे. आता ही गोबी गरम पाण्यामध्ये टाकायचे. यामध्येच अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकायचे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायचे. तर ही गोबी आपण 1 ते 2 मिनिटासाठी गरम पाण्यात ठेवायची, म्हणजे यातील जी घाण आहे ती निघून जाईल. तर गोबीला खूप जास्त वेळ शिजवायचं नाही. तर पाण्याला उकळी आली की यावर झाकण ठेवायचे आणि ही गोबी आपण 1 ते 2 मिनिटासाठी साईडला ठेवूया. तोपर्यंत गोबीसाठी लागणारा मसाला तयार करायचा आहे. तर इथे मी एका छोट्या वाटीत 2 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे आपला हा मसाला तयार झाला आहे. तर कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्येच 1 चमचा जिरे टाकूया, 1 तेजपत्ता टाकायचा आहे, एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, 1 चमचा लसणाची पेस्ट टाकूया. आता हा कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कांद्याला मी 1 ते 2 मिनटं छान परतून घेतला आहे. तर कांदा मऊ झाला की यामध्येच एक बारीक चिरलेला टमॅटो टाकायचा आहे. तर टमॅटोच्या ऐवजी तुम्ही टमॅटो पेस्ट टाकली तरी चालेल. तर टमॅटोलाही आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टमॅटो छान मऊ झाला की यामध्येच आपण जो मसाला तयार केला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपल्याला एक 2 ते 3 मिनटं मध्यम गॅसवर परतून घ्यायचा आहे. तर लहान मुलांना जर गोबीची भाजी आवडत नसेल तर तुम्ही जर या पद्धतीने केली तर मुलंही आवडीने खातील. आता हा मसाला मी 2 मिनटं परतून घेतला आहे. यामध्येच आता चवीनुसार मीठ टाकायचे, याला मिक्स करून घ्यायचे. तर मसाला आपण आता एक 2 ते 3 मिनटं झाकण लावून शिजून घ्यायचे. तर इथे हा मसाला मी एक 2 मिनटं झाकण लावून शिजवून घेतला आहे. तर बघू शकता मसाल्यानं छान तेल सुटलंय. तर इथे ही गोबी मी गरम पाण्यातून काढून घेतली आहे. तर गरम पाणी आपल्याला इथं वापरायचं नाही. आता ही गोबी मसाल्यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित ह्या मसाल्याबरोबर मिक्स करायचे.
तर गोबीला मी मसाल्याबरोबर छान मिक्स करून घेतलं आहे. यामध्येच आता पाणी टाकायचं आहे. तर ग्रेव्ही तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. परत एकदा ह्याला हलवून घ्यायचं आहे. आता ही गोबी आपण एक 2 ते 3 मिनटं मध्यम गॅसवर शिजून घ्यायचे. तर अगोदर गोबी शिजली आहे त्यामुळे ह्या गोबीला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर ती गोबी एक 2 ते 3 मिनटं मी छान शिजून घेतलं आहे. तर बघू शकता गोबी आपली व्यवस्थित शिजली आहे. मस्त आपली ही गोबीची रस्सा भाजी तयार झाली आहे. ही तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की करून पहा. तर रेसिपी कशी वाटली मला खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.